यू कॅन सी ऑल माय कलीग्स अँड मी केम फॉर दिस मूवी तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे तमिळ चित्रपट पाहायला आणि मला काय समजत नाही तरी पण मी पहिल्यांदाच आलेलो आहे तमिळ चित्रपट पाहण्याची माझी वेळ आहे सो आय एम कम आय केम विथ माय कलिग्स यू कॅन सी हिअर

चित्रपट सुरू झालेला आहे आणि आता आम्हाला भाषा काही समजत नाही सो आहे काम तो नो यू कॅन सी दिस एक्सप्रेशन फॉर ऑडि ऑडियन्स अँड नाव मूवी स्टार्टेड अँड ऑल ब्लॅक आउट इज देअर अँड नाव वी एक्सपिरियन्सिंग दॅट सीन्स तर मित्रांनो आत्ताच इंटरवल झाला इंटरव्हलच्या आधीच आता चित्रपट चांगला वाटला बऱ्याच गोष्टी समजल्या समजून पण घेतल्या माझ्यासोबत ज्या ह्या जोडीदार आहे ह्यानं मला थोडं समजून सांगितलं आता इंट्रो झाला खूप ॲक्शन पण आहे त्याचबरोबर इतिहास लाभलेला ह्या चित्रपटाला ऐतिहासिक पण आहे नायक आहे त्याला हिंदी येत नसल्यामुळं त्याला नोकरी नाकारली गेली त्यामुळं तो परत हिंदी भाषेचा तिरस्कार करतो तर मी तुम्हाला आत्ता कंट्रोलला जे काय झालं ते सांगितलंय आता ला नंतर आपण भेटूया लास्टला संपल्यानंतर मूवी खूप सुंदर चित्रपट होता सो फ्रेंड्स यू केन सी ऑल ऑल मायकल लीक्स अँड मी केम फॉर दिस मूवी आई केम फॉर मूवी इट वाज अ नाइस वॉर हाय शेख हाय मूवी एक्चुअली इट्स गुड ब्रो फर्स्ट क्लास मूवी मूवी

हाऊ वाज द मूव अँड टेल मी युअर एक्सपिरियंस गुड मूव्ही ब्र गुड मूवी மூவி இஸ் வெரி நைஸ் எவ்ரி ஒன் திங் சம் டிஸ்டர்பன்ஸ் ஹல் விதார் வேற இந்த படத்திலாம் மாதம் வராதீங்க தேவையில்லாத வந்து கண்ட்ரெவஸி உருவாக்கிட்டு இருக்காங்க ஸோ வந்து என்ன பண்ணுறீங்கன்னா இதுதான் போன வர ஏ இட் ஆல்ஸ் ஏ குட் மூவி பீப்புள் எவரிவோர் ஷுட் வாட்ச் திஸ் மூவி இன் நாட் ஓன்ல தமிழ் மூவி பீப்புள் எவ்ரிவோர் கேன் வாட்ச் இட்ஸ் ஆவர் ரைட் இஸ் வீ காட் டு நோ வாட் தார் திங் இஸ் ஆப் அண்ட் ஃப்ரம் வாட்ச் ஹாப்பி वी आर हॅपी ओके थँक्यू इट्स व्हेरी गुड आय शोन यू ऑल कलिग्स वेलकमिंग टू मोषय असा आहे चित्रपट चांगला होता मूवी वॉज अ गुड तर खरं तर सर्व कलिग चालले होते मूवीसाठी मूवी आहे ती हिंदीच्या अगेन्स्ट आहे पण मला काही प्रॉब्लेम नाही कारण मी सगळ्या भाषांचा आदर करतो आय रिस्पेक्ट इवरी लँग्वेज अँड युव्हरी कल्चर दॅट्स वाय आय डोंट हॅव एनी प्रॉब्लेम दॅट्स वाय आय केम टू केम टू वॉच तमिळ मूवी अँड आय एन्जॉयड लॉड्स ऑफ इट्स माय फर्स्ट तमिळ मूव्ही तर मित्रांनो चित्रपट चांगला होता ॲक्शन होती इतिहास होता त्याला आणि थोडा इमोशनल खूप सुंदर असा मूवी होता जो मी की पहिल्यांदा तमिळ मूवी पाहिलेला आहे फोटोशन चालू आहे तर इथं सगळेजण फोटो काढण्यासाठी थांबलेले आहेत हे सगळे आहेत तमिळनाडूचे फोटोशूट इज देअर अँड वी एन्जॉयड फोटोशूट सुरुवातीला काही सगळ्यांचा फोटो काढता आलेला नाही व्हिडिओ पण व्यवस्थित काढता आलेला नाही सो वी गॅदर्ड नाव वी वेंट मूवी दॅट फर्स्ट टाइम बट दॅट दॅट टाइम ऑल आर नॉट गॅदर्ड सो ऑल आर हिअर यू कॅन सी